घटना आहे हनुमान नगरमधील. येथे राहणारा शुभम हा विधवा महिलेवर प्रेम करायचा, त्यामुळे तो विधवा महिलेला भेटण्यासाठी तो सतत जायचा. इंचोली पोलीस स्टेशनच्या हद्दीत ती महिला राहत होती. आता तो महिलेला भेटायला जायचा, परंतु त्याने जे केलेलं आहे ते पाहून पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली आणि त्यानंतर मोठा कांड झाला. शुभम जो होता असं काही घालायचा आणि असं काही करायचा की त्यानंतर सर्वांनाच धक्का बसला. आता आजच्या युगात आणि यापूर्वीच्या युगामध्ये जी विधवा महिलांची परिस्थिती होती ती खूपच वेगळी होती. अगोदरची परिस्थिती पाहिली तर अत्यंत प्रेम आपल्या नवऱ्यांवरती विधवा महिला करायच्या, परंतु आजकाल परिस्थिती खूप बदललेली आहे. त्या ही घटना पाहण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. मग शुभम जो होता विधवा महिलेवर प्रेम करायचा, त्यामुळे तो या विधवा महिलेला भेटण्यासाठी जायचा, परंतु तो जे काही घालून जायचा आणि जे काही करायचा की ते पाहून सासरच्या आणि पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. मग यामध्ये कुठेतरी विधवा महिलेची सुद्धा चूक आहे. अगोदरच्या विधवा महिला आणि आताच्या विधवा महिलांमध्ये जमीन आसमान आसमानाचा फरक आहे. अगोदरच्या ज्या विधवा महिला होत्या आपल्या पतीवर अत्यंत जीवापाड प्रेम, आयुष्यभराची साथ निभावणारे त्यांचं जे वचन हे नेहमीच त्या पाळत होत्या. मग आताच्या ज्या महिला आहेत त्या अक्षरशः महिन्यातच सर्व काही विसरून जातात आणि मग अशा घटना घडत असतात. आता या घटनेमध्ये सुद्धा असंच काही असंच काहीसं झालेलं आहे की या घटनेमध्ये हा जो शुभम होता तो या विधवा महिलेला भेटायला जायचा, परंतु तो काय करायचा की पोलिसांचा जो वर्दी आहे, पोलिसांचा जो गणवेश आहे तो परिधान करून तो घालून या महि विधवा महिलेला जायचा. मग या संपूर्ण प्रकारातून हे असं जे आहे संपूर्ण प्रकरण घडलेलं आहे आणि त्यानंतर पोलिसांच्या आणि विधवा महिलेच्या त्या सासऱ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. विधवा महिला म्हणजे ज्यांच्या पतीचे निधन झाले आहे. समाजात अनेक वेळा असे समजले जाते की अशा महिलांना शारीरिक, मानसिक किंवा भावनिक गरजांची जाणीव राहत नाही, पण हे एक पूर्णपणे चुकीचं आहे. असंवेदनशील विचार विचारसरणीचे उदाहरण आहे. प्रत्येक स्त्री ही प्रथम एक मानव असते. तिच्या शरीराला, मनाला आणि आत्म्याला गरजा असतात. जसे एका विवाहित, अविवाहित किंवा घटस्फोटित महिलेला असतात, तसेच विधवा महिलेलाही असतात. आता प्रश्न असा आहे की आजच्या युगातल्या ज्या विधवा महिला आहेत, खरोखरच त्यांचं जे विचारसरणी आहे ती विचारप्रणाली बदललेली आहे. मग अशा घटना घडणारच. विधवा महिलांची शारीरिक इच्छा असणे ही एक नैसर्गिक आणि मानवी बाब आहे. ती तिच्या वयावर, वैधव्याच्या काळावर आणि तिच्या सामाजिक स्थितीवर अवलंबून नसते. जसे पुरुष विधूर झाल्यावर लग्न करतात, नव्याने नातं बनवतात, तसेच स्त्रियांनाही अधिकार असतो. पण आपल्या पारंपरिक समाजात विधवा स्त्रीकडे एका त्यागमूर्तीसारखं बघितलं जातं. तिने संसार, इच्छा, सौंदर्य, सजावट हे सगळं बाजूला ठेवून एक संयमी जीवन जगावं अशी अपेक्षा असते.
परंतु या अपेक्षा बाजूला ठेवल्या तर ज्या काही आजच्या युगातील विधवा महिला आहेत त्या थोड्या वेगळ्या विचाराच्या आहेत आणि त्यांना सतत सर्व काही लगेच मिळावं असं वाटत असतं. मग अशा घटना घडत असतात. अशा वातावरणात तिच्या शारीरिक इच्छेबद्दल बोलणं किंवा त्याचा अनुभव घेणं समाजासाठी अयोग्य वाटतं, पण हे चुकीचं आहे. शारीरिक संबंध ही फक्त लैंगिक गरज नसून ती प्रेम, स्नेह, आधार, जिव्हाळा या भावनांचाही प्रति या भावनांचेही प्रतीक असते. परंतु या आजकालच्या विधवा महिलांना ते समजत नाही. अनेक विधवा स्त्रिया या आपल्या भावनांना दडपतात. समाजाच्या भीतीपोटी त्यांना वाटतं की जर त्यांनी आपल्या गरजांबद्दल बोललं तर त्यांना चुकीच्या नजरेने बघितलं जाईल. समाजाने आता विचार बदलण्याची गरज आहे असं सुद्धा अनेक जणांचं मत येत आहे. परंतु सर्व काही गोष्टी बघूनच विधवा महिलांची शारीरिक इच्छा ही वाईट किंवा लज्जास्पद नाही, ती नैसर्गिक आहे. जर एखादी विधवा स्त्री नव्याने लग्न करू इच्छित असेल किंवा नवा जोडीदार शोधू इच्छित असेल तर तिला तो अधिकार आहे असं आजच्या युगातील समाजाने मानून धरलेलं आहे. मग या घटनेमध्ये सुद्धा असंच घड घडलेलं आहे की सो शुभम जो होता तो बऱ्याचदा भेटायला जायचा, परंतु तो चक्क पोलिसांचा गणवेश जो आहे तो परिधान करून जायचा. मग बऱ्याचदा काही महिलांना त्यांचा जीवनसाथी अकाली गमवावा लागतो. त्या वयाने तरुण असतात आणि त्यांच्या शारीरिक भावनिक गरजा अधिक तीव्र असतात. अशा वेळा अशा वेळेला तिला जर कोणी समजून घेत असेल, आधार देत असेल तर ती व्यक्ती तिच्या आयुष्यात येणं गैर नाही. फक्त समाजाने या संबंधाकडे वाईट दृष्टीने पाहू नये. परंतु यामध्ये मग सर्व गोष्टींचा विचार करून सुद्धा हे पाऊल उचलावं. म्हणून विधवा महिलांच्या शारीरिक इच्छेबद्दल उघडपणे बोलणं, त्यांना ती व्यक्त करण्याचा हक्क देणे हे समाजाच्या प्रगल्भतेचं लक्षण आहे. आता या घटनेमध्ये सुद्धा बघा, जेव्हा शुभम या विधवा महिलेच्या आयुष्यात येण्यापूर्वी काय झालं होतं की पहा, या महिलेचा पती आणि त्या पतीचे आईवडील असा त्यांचा संसार चालू होता. परंतु एके दिवशी पतीचं निधन झालं आणि त्यानंतर या महिलेची ओळख शुभम राणाशी झाली. तो महिलेला भेटण्यासाठी तिच्या घरी येऊ लागला. आता कोण कोणीही संशय घेऊ नये यासाठी शुभम पोलिसांचा खोटा गणवेश घालायचा. जेव्हा जेव्हा शुभम महिलेला भेटायला जायचा तेव्हा तो पोलिसाचा गणवेश घालून यायचा. त्याला वाटायचं की पोलिसांची खाकी घातल्यावर त्याला कोणी रोखणार नाही, महिलेसोबत भेटायला त्याला काही अडचण होणार नाही. पण याच कारणामुळे त्याच्यासोबत हे असं भयंकर घडलेलं आहे. नेहमीप्रमाणे दररोज शुभम महिलेला भेटायला यायचा, पोलिसांचा गणवेश परिधान करून यायचा. मग शारीरिक सुख त्या दोघांमध्ये निर्माण व्हायचं. आता शुभम शुक्रवारी महिलेला भेटायला आला होता, परंतु यावेळी महिलेच्या सासरच्यांना संशय आला. त्यांनी याबाबत पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी तातडीनं त्या तरुणाला अटक केली.
आता सासरच्यांचा एवढा तीव्र संताप का होता की तो जो शुभम होता तो पोलिसांचा गणवेश परिधान करून यायचा. मग महिलेच्या सासरच्यांना प्रचंड राग आला आणि त्यानंतर पोलिसांना हे सर्व सांगितलं. त्यांनी पोलिसांना सुद्धा झापलं. त्यानंतर पोलिसांनी त्या तरुणाला अटक केलं, म्हणजे शुभमला अटक केलं. पोलिसांनी त्याच्याकडे चौकशी केली. शुभमची आता कसून चौकशी केली. तो बोगस पोलीस असल्याचं उघडकीस आलं. महिलेला भेटण्यासाठीच त्याने पोलिसांचा गणवेश घातल्याचं त्यानं कबूल केलं. दरम्यान शुभम हा जो होता ग्रेट नोएडाचा पोलीस अधिकारी असल्याचा खोटं तो लोकांना सांगायचा. पोलिसांनी त्याच्याकडून खोटं I D card, वर्दी घा वर्दीत घातलेले फोटो आणि चार स्टार जप्त केले आहेत. या संपूर्ण प्रकरणाबाबत ए सी पी आणि इतर पोलिसांनी तातडीने गुन्हा दाखल केला आणि महिलेच्या कुटुंबियांनी त्यांनी सुद्धा तक्रार दाखल केली होती. पोलीस आरोपीला पोलीस ठाण्यात घेऊन आले आणि त्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याला अटक केलेली आहे. तर आजची ही घटना अशी होती. तर या अशा घटनांमध्ये प्रचंड प्रमाणात वाढ होत आहे, कारण की आजच्या कलियुगातील माणूस माणसाची मानसिकता जी आहे प्र संपूर्ण संपुष्टात आलेली आहे, बदलून गेलेली आहे. पैसा आणि इतर काही गोष्टींपुढे त्यानंतर माणसांची भावना, प्रेम हे संपूर्ण जे आहे संपुष्टात आलेलं आहे. त्यामुळे अशा घटनांमध्ये वाढ होत आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.